नमस्कार, paaru या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही तांत्रिक अडचणींमुळे आपण इथे फोटो वापरणार नाहीत, त्यामुळं हा रिव्ह्यू फक्त आवाजातच तुम्हाला ऐकावा लागेल, त्यासाठी क्षमा असावी. तर paaru मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सगळे पाहुणे आता डायनिंग टेबलवरती जेवायला बसलेले आहेत. अहिल्या मॅडम सर्वजण तिथे आहेत आणि त्याचबरोबर दामिनीही तेथे आहे. अहिल्या मॅडम आता म्हणते की पाहुण्यांचा मान पहिला. त्यावेळेस आता त्या तिथं असलेली दिशा सर्वजण जेवण टेस्ट करतात तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण जेवण खूपच टेस्टी असतं. दिशा म्हणते की जेवण जेवढा स्मेल त्याचा टेस्टी होता त्याहीपेक्षा जास्त हे जेवण टेस्टी आहे. सगळ्यांना जेवण खूप आवडतं, सगळेजण खाऊ लागतात आणि त्यानंतर मग विचारलं जातं की हे जेवण कोणी बनवले, तर जे कुकिंग डिपार्टमेंट सांभाळणारी हेड आहे सावित्री, हिने हे सगळं केलेलं आहे आणि सावित्रीनेच एवढं सुंदर जेवण बनवलेलं आहे असं दिशाला सांगितलं जातं. त्यानंतर दिशा म्हणते, कसं आहे, मला जर रोज असं जेवण मिळालं ना तर मी इतकी खुश होईल आणि हे डाएट वगैरे मम्मा मला विसरावंच लागेल गं. आणि ती असं तिच्या आईला सांगू लागते. त्यानंतर खरंच सगळेजण म्हणतात की खूपच सुंदर जेवण झालं आहे, रोज जेवढं छान असतं त्याहीपेक्षा कितीतरी छान असं हे जेवण झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं, पण इकडे दामिनीला प्रश्न पडलेला असतो, हे कसं शक्य आहे, मी तर अख्खी भरणी पालथी केली आहे मिठाची आणि हे जेवण एवढं सुंदर कसं होऊ शकतं. तिला असे प्रश्न पडलेले असतात, ती विचार करू लागते. त्याचवेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेवणाची सगळेजण स्तुती करत असतात आणि गणी आणि paaru हे सर्व पाहत असतात. ते म्हणतात की छान झालेलंच आहे जेवण, पण हे सगळं कसं झालं हे त्यांना आठवतं. आणि मग ते दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यांनी खूपच छान आयडिया केलेली असते. गणी paaruला म्हणत असतो, आपल्याकडे गावाकडे जर कोण चुकीचं वागलं तर आपण काय करतो, तेव्हा paaru म्हणते हो. आणि मग ती गणीला तिथली मिठाची भरणी आणायला सांगते आणि ते जे मीठ आहे ते ती त्या खिचडीमध्ये ॲड करते. आणि मग गणी म्हणतो, खाऊ दे मग दामिनी मॅडमना, त्यांना आवडेलच हे सगळं खायला, असं म्हणत त्या दोघांनी छानच अशी शक्कल लढवलेली असते, आयडिया केलेली असते आणि दामिनीला जास्त मीठ घातलेली खिचडी खाऊ घातलेली असते. आणि ज्यावेळेस त्यांना आठवतं, सावित्री जेवण सगळं घेऊन जाण्यासाठी आलेली असते आणि मग ती paaruला म्हणत असते, तेव्हा paaru म्हणते प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळेस गणी आणि paaru दोघंही सांगू लागतात की त्या दामिनी मॅडम आलेल्या, त्यांनी अख्खी मिठाची भरणी या सगळ्या जेवणामध्ये पालथी केलेली आहे असं ते दोघंजण सांगत असतात. तेव्हा सावित्री म्हणते आता काय करायचं, तेव्हा paaru लगेचच म्हणते आपण पुन्हा बनवूया हे जेवण. सावित्री म्हणते कसं शक्य आहे, तेव्हा paaru म्हणते तुम्ही इथे शांत बसा, मी सांगते तुम्हाला काय करायचं आणि कसं करायचं ते. आणि आता सावित्री सगळं सांगत असते आणि ते सगळं जेवण पुन्हा बनवलं जातं. ज्या ज्या जेवणामध्ये मीठ टाकलेलं असतं ते सगळं जेवण पुन्हा बनवलं जातं आणि पुन्हा पाहुण्यांसाठी सगळी ताटं रेडी केली जातात. आणि इकडे गणीनं आणि पारूने दामिनी मॅडमची तर चांगलीच वाट लावलेली असते आणि त्यांना अगदी मिठाची खिचडी खायला दिलेली असते. मग दामिनी एक घास खाते आणि तिच्या लक्षात येतं हे काहीतरी वेगळंच घडतंय. तेव्हा दामिनी म्हणते, हे कसं शक्य आहे? मीठ तर यांच्या जेवणात असायला पाहिजे, पण हे सगळेजण स्तुती करत करत खात आहेत, म्हणजेच काहीतरी घोळ झाला आहे. आज वाचलीस तू दिशा, पण तुझी गाठ माझ्याशी आहे, यापुढं मी तुला कधीच वाचू देणार नाही, असं दिशाच्या बाबतीत दामिनी बोलू लागते. इकडे पारू आणि गणीने तर चांगलीच वाट लावलेली असते आणि दामिनीला तोंडावर पडलेलं असतं. दामिनीला हे सगळं खूपच छान वाटत असतं सुरुवातीला, पण जेव्हा आता तिच्यावर येऊन सगळं थांबतं तेव्हा तिला धक्का बसतो. ती उठायला लागलेली असते तेव्हा लगेच अहिल्या मॅडम म्हणतात की दामिनी, या घरचा नियम माहिती आहेत ना, पाहुणे जेवतायत अजून, त्यांच्या आधी उठायचं नाही. आणि त्यावेळेस तिला आता तिथे ते जेवण खाण्याशिवाय काहीच पर्याय राहत नाही. आणि ती मिठाची खिचडी, जास्त मीठ घातलेली खिचडी आता दामिनी खात असते. तिला खरं तर वाईट वाटत असतं, हे सगळं जे काय घडतंय हे चुकीचं आहे असं तिला वाटत असतं, पण ती स्वतःहूनच तोंडावर पडलेली असते आणि पारूने पहिला हिसका दामिनीला दाखवलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता सगळ्यांची जेवणं होतात आणि पारू आणि त्याचबरोबर सावित्री हे सर्वजण किचनमध्ये बोलत असतात. सावित्री किचनमध्ये पारूला सांगत असते, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं आहे, खरंच खरंच तुझ्या हाताला चव आहे, तू कोणाचं वाटोळं कधीच करू शकत नाही, तू केलं तर चांगलंच होऊ शकतं. आज या घरात बघितलंस ना, अगदी किर्लोस्करांच्या खानदानाला शोभेल असा स्वयंपाक तू बनवलेला आहे आणि माझं टेन्शन दूर केलेलंस, असं त्या बोलू लागतात. तेव्हा पारू म्हणते, मी वेगळं काहीच केलं नाही आहे, मला तुम्ही मदत केलीच आहे सगळ्यांनी. आणि तेवढ्यात त्यांना आवाज येतो तो म्हणजे दामिनी मॅडम येत असल्याचा. आता दामिनी मॅडम इकडे येत आहेत, पारू आणि गणी तर किचनमध्ये आहेत. मग सगळ्यांना भीती वाटू लागते, आता काय करायचं. त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं पुन्हा गणी आणि पारूला तिथं लपवलं जातं. दामिनी मॅडम येतात आणि मग ते म्हणतात की हे बघ दिशा, हे किचन आता तुलाच तर हे किचन सांभाळायचं आहे, हे सगळं तुझंच तर आहे ना, आता पुढे तुलाच करायचं आहे. मग या सावित्रीने हे जेवण बनवलं तर असं त्या सांगत असतात. दिशा आता सावित्रीचं खूपच कौतुक करू लागते, स्वतःच्या हातातलं एक ब्रेसलेट काढते आणि ती सावित्रीला देत असते. तेव्हा सावित्री म्हणते, नाही नको मला. त्यावेळेस लगेच ती म्हणते की अहिल्या आंटी, तू तरी सांग ना त्यांना घ्यायला. मग अहिल्या म्हणते की घे सावित्री, ती प्रेमाने देते ना. ती म्हणते की खरंच खूप सुंदर जेवण होतं. आणि मग हे जे सगळं केलेलं आहे याच्यामुळं खरं तर अहिल्याला इकडे कौतुक वाटू लागतं. दिशा जे काय करते ते खरंच खूप छान आहे असं तिला वाटत असतं. त्यानंतर आता ते सर्वजण तिथून जातात. त्यानंतर सावित्री इकडे पारूला आणि गणीला म्हणते, खरंच थोडक्यात वाचलात. पुन्हा एकदा माघारी येते अहिल्या आणि म्हणते, ही खायची पानं? तेव्हा सावित्री म्हणते, पाहुण्यांसाठीच आणलेली होती. म्हणजे लागली कोणाला तर नाही, आपल्या घरात खात नाही ना कोणी, असं विचारलं जातं. तेव्हा सावित्री म्हणते, नाही आम्हीच आणलेली होती. सावित्री सगळ्यांना सांभाळून घेत असते, सगळ्यांशी अगदी प्रेमाने वागत असते आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की ती निघून जाते. इकडे सावित्रीला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. आता paaru आणि गणी ही दोघंही खुश होऊन घरी आलेले असतात. त्यानंतर ते खूप खुश असतात, उड्या मारत असतात आणि त्यांच्या पाठोपाठ सावित्री येते आणि सावित्री पारूला म्हणते, हे बघ काय दिले त्या दिशा मॅडमनी, ब्रेसलेट दिले, त्यांना खरंच जेवण खूप आवडलं ना म्हणून हे दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या म्हणतात की paaru, ह्या सगळ्यावरती तुझा अधिकार आहे. तेव्हा paaru म्हणते, नाही नको आहे मला ते, अगं सावित्री मावशी हे तुझ्यासाठी दिले. तेव्हा सावित्री म्हणते, आज तुझी आई असती तर तिने पण तुला दिलं असतं ना. तेव्हा इकडे paaru म्हणते की नाही नको मला हे. तेव्हा सावित्री ऐकतच नाही, अगं मी तुझी आईच आहे ना. मग आईच्या फोटोच्या समोर पारूच्या डोक्यावरून हात फिरवते, म्हणते आज खरंच इतकं छान जेवण बनवलं, सगळेजण तृप्त झाले आणि खूप मोठा अनर्थ होता होता तुझ्यामुळं वाचलो आहोत, असं ती सांगत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की paaru ते ब्रेसलेट घेते. गणी आणि paaru दोघंही खूप खुश असतात, उड्या मारत असतात. तेवढ्यात मारुती येतो आणि म्हणतो, का काय झालं? खरं तर पारूला असं वाटत असतं की कोणाला सांगायचं नाही आणि नेमकं हे दोघंजण खुश आहेत म्हणून मारुती त्यांना विचारू लागतो. त्यावेळेसच आपल्याला पाहायला मिळतं की इकडे paaru सांगते की गणीच्या पायाला लागलं आणि मग हळद लावली. मारुतीला टेन्शन येतं. मारुती म्हणतो बघू, आणि मग ती सांगते की आम्ही बंगल्यात जाऊन हळद आणली तर हळद नव्हती. त्या क्षणी मारुतीचा राग अनावर होतो. तो म्हणतो, तू बंगल्यात गेली का, गेलीस तू बंगल्यात, गरजच काय होती तू जायची, असं म्हणत तो पारूवरती चिडू लागतो, पारूवरती ओरडू लागतो. तेव्हा paaru म्हणते, सांगायचा प्रयत्न करत असते पण तो काही ऐकत नाही. गणी पण इकडं सांगत असतो पण मारुती चिडलेला असतो. तो म्हणतो की तू मला वचन दिलं होतं, तू पुन्हा असं वागणार नाही आणि तेच वागलेलं आहे. इतक्या वर्ष मी ताटमानेने जगत होतो आणि आज तुझ्यामुळं मी पुन्हा मान खाली घालावी लागते. आता मी मॅडमना कसं तोंड दाखवू, त्यांच्यासमोर कसा उभा राहू, असा प्रश्न मारुतीला पडलेला असतो आणि तो ते सर्व आता पारूला विचारत असतो. paaru बिचारी रडत असते. मारुती रागाने तिथून निघून जातो. गणी पारूचे डोळे पुसतो आणि तिला जवळ घेतो. Thank you.